नमस्कार, आज आपण कुरवड्यासाठी गहू भिजू घालणार आहे. तर मी गहू घेतले 2 शेर शेराने, जे की आमच्याकडं तशीच पद्धत आहे, जे शेरानेच मोजून धान्य घेतलं जातं आणि मलाही तशीच सवय आहे. तर 2 शेर घेतलेत. आता मी जरा निवडून घेते, एखादा खडा वगैरे असला तर ते काढून घ्यायचा. तर गव्हामध्ये अशी धान काढली मी, जे साल्टाचं गहू होतं ते बाजूला काढून घेतलं. एखादा खडा हे असला तर ती पण बाजूला काढला. आता आपलं गहू चांगलं निवडून झालेत आणि ही जोड गहू घेतलेत, खपली गहू, जोड गहू असं म्हणायचं ह्याला. तर मी डब्यात टाकून घेते. तर ही वजनी 4 किलो गहू आहेत आणि शेराने 2 शेर. माझा शेर थोडासा मोठा आहे त्याच्यामुळे 4 किलो भरतात, नाहीतर 3.5 किलो गहू भरतात. आता एखादं बघा तरी पण वरी एखादं फोलपाट आले, हे पाणी ओतून द्यायचं आणि नंतर मग दुसऱ्या पाण्याने भिजत ठेवायचं गहू. गहू आता व्यवस्थित धुवून घेतलाय, आता पाणी घालून ठेवू. आणि डबा ही आपण गहू भिजवलेला डबा काही उन्हात ठेवते ती, पण मी उन्हात नाही ठेवत, सावलीला डबा ठेवते. उन्हात जर ठेवला तर ह्याचा आंबटपणा जास्त वाढतो आणि कुरवडीसुद्धा आपली लाल होती, असं माझं मत आहे. तुमची मतंसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर मी उन्हात नाही ठेवत, हे डबा सावलीलाच ठेवते. आणि रोज सकाळी किंवा संध्याकाळी ह्याच्यातलं पाणी रोज बदलायचं, पाणी सगळं काढून टाकायचं आणि नवीन फ्रेश पाणी टाकायचं, एवढी काळजी घ्यायची. गव्हाचा आपला तिसरा दिवस आहे आणि भिजू घालताना आपण एकदम सकाळ सकाळ भिजू घातलं होतं. गहू मी 2 वर्षापूर्वीचं घेतलं आहे, एकदम जुना गहू आहे आणि इतका छान भिजला आहे. मी सकाळी पण ह्याचं पाणी बदललं होतं आणि आता पण पाणी बदलून मग चिक काढाय घेणार आहे. तर गहू आपला बघा इतका छान भिजलाय, त्यातनं असा लगेच चिक निघतोय, पूर्ण भुगा होते.
तर पाणी काढून घेतलंय, ही पाणी मी टाकून देणार आहे. आता आपल्याला चीक काढायला दुसरं पाणी घ्यायचंय. गहू मी डब्यातलं पाटीत काढून घेतले. पाटीत काय सगळं बसत नव्हतं, मग ताटात पण काढून घेतले आणि डबा एकदम स्वच्छ करून घेतला. त्यावर आपण एक कापड बांधू. कापड मी स्वच्छ करून ठेवलेलं आहे. असं बांधून घेते. कापड बांधून घेतलंय आणि आपण ही चाळणी त्याच्यावर ठेवून घेऊ. आधी जी चीक काढून झालाय आपला ते ह्याच्यात वतायचा, बरोबर कपड्यातनं पण गाळून जाते आणि वरनं ह्यानी पण गाळतो. तर इकडं मीठ पण घेतलं मी थोडंसं, मिठाचा हात घ्यायचा आणि चीक काढायला सुरुवात करायची. गहू इतकं मस्त भिजल्या ते की बघा आपण एकदा दोनदाच केलं तर कसं नाही खोवायला लागलं. तर मी आता एकदा चांगलं चुरून घेतलंय आणि असं पिळून घेते आणि याच्यात टाकते आणि राहिलेलं आपलं हे पाणी गाळून वतणार आहे आपण. आणि असंच दोन तीन वेळा आपण गहू चुरणार, त्यातलं पाणी गाळून घेणार, असं 2-3 वेळा करायचं आहे आपल्याला. ही पिळून घेते गहू. गहू चांगला पिळून त्याच्या मुटके असे करून ठेवलेत. हे पण आपण ह्याचं पण उद्या काहीतरी करू. आणि इकडं कापडातनं आधी चाळणीतनं गाळलं आपण आणि नंतर कापडातनं बघा बघा अशी तांब जी असते का ती गाळली जाते, म्हणूनच कापडाने गाळायचं असतं. तर खाली बघा आपलं पांढरं शुभ्र चीक तयार आहे. आणि हेच पाणी आता आपण असंच ठेवणार डबा रात्रभर आणि सकाळी वरचं वरचं पाणी आपण टाकून देणार आहे आणि खाली मस्त असा पांढरा शुभ्र चीक राहणार आहे. आता ही आपला डबा मी उघडलाय चिकाचा, वरचं वरचं पाणी आपल्याला सगळं काढून घ्यायचंय आणि पाणी काढताना एकदम आज्यात काढायचंय, खालचा आपला चीक आहे ते हल्ला नाही पाहिजे.
तर चीक मस्तपैकी पांढरा शुभ्र खाली राहिलाय आणि थोडंसं पाणी राहतं कारण चीक सांडायला लागतो परत. तर आता ही खाली एकदम घट्ट होऊन बसलेला आहे, ते काढायचा आहे. हो का, असा घट्ट होतो. तर मी हातानेच काढते त्याला. तर चीक चांगला मी ढवळून घेतलाय, सगळा बुडाला जाऊन बसतो, ते चांगला ढवळावंच लागतं. आता मोजून घेऊ आपण एका भांड्याने. तर आपलं ही एक पातेलं भरलंय. आणि दुसरं पातेलं पाऊन झालंय, त्याच्या हिशोबाने आपल्याला पाणी ठेवायला म्हणून मोजून घ्यायचं. तर मी ह्याच्यात ओतून घेते परत. पातेलं मोठं घेतलंय यावेळेस आणि माती लावून घेतली, चुलीतलीच राख लावली म्हणजे पटकन घासायला निघतं. आणि थोडंसं तेल लावायचं म्हणजे खाली चिटकत नाही आपलं पीठ. एकदम थोडं टाकलंय मी तेल, पसरून घेते. तर एक पातेलं आणि दुसरं आपलं थोडंसं कमी होतं पण मी दोन ठेवते. आपण गरम पाणी काढून ठेवू बाजूला. जेवढा चीक आहे तेवढंच पाणी घ्यायचं आपल्याला. कमी जास्तीला मी जास्त ठेवलंय, काढून ठेवायचं गरम पाणी झालं की. आता चूल पेटून घेते. चूल चांगली पेटली, पातेलं ठेवून घेऊ. आणि ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं. तर मीठ आपण शिजल्यावर भरपूर पीठ होतं, त्याच्या अंदाजाने नाही टाकायचं, आपलं चीक आहे त्याच्या अंदाजाने टाकायचं. 3 चमचे टाकलेत, मीडियम चमचे.
पाण्याला चांगली उकळी आली. आता आपण चिक वतून घेऊ ह्याच्यात. चिक वतायच्या अगोदर त्याला एकदा चांगला मिसळून घ्यायचा, नाहीतर खाली डब्याला घट्ट होऊन बसते. थोडं थोडं धार लावायचा.
तर मंडळी, आज आपण करतोय कुरवड्या. भातुड्या वेगळ्या असते ते का ग?
हा.
बर, तर आपल्या कुरवड्या कशा होते ते बघा आता. एकदम अशी बारीक धार लावायची. जेवढी तुम्ही बारीक धार लावचाल तेवढं ती ही होणार आहे मस्त पैकी. असंच का?
गाठी होणार नाही त्या. वता वता वता, लय बी बारीक नाही, वता की.
बारीक धार होतो. जास्त वतायचंय बरं का, म्हणजे लय बी बारीक नाही वतायची धार, थोडी मोठी धार वाटायची अशी. अशी का? हा, अशी अशी वाता बरं का. मग जरा चुकलं माझ्याकडून.
पांढरा शुभ्र चिक झाला का हो?
तर तुलाच माहिती आता.
लोण्यासारखा. तुम्हाला दिसतोय कसं सांगा की. आता ह्याची मेहनत लय आहे, याला गाठी होऊन नाही ते द्यायच्या आणि खालनं जाळ थोडा कमी करायचा. आता 5 मिनिटासाठी झाकून ठेवलंय आणि चुलीतला जाळ कमी आहे, फक्त एक गौरी घातली त्या हळूहळू जळल.
तर मंडळी, आता आपल्याला काय करायचंय, ही जी ही आहे ते अजून एकदा हटायचं आहे. मागं पण आपण केलं होतं, पण आता पण करायचंय. ही सारखं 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 करत, जसं तुम्ही लोणी घुसळता का तसं ह्याला असं सारखं.
जरा घट्ट वाटतंय का?
हा, आता घट्ट झालं जरा थोडं.
पाणी टाकायचं का जरा?
पाणी टाका की थोडं.
लागतंय का बघा की.
असं हातावं लागतं सारखं. आता ह्याला कसं आहे बरं का जरा
पाणी आपण सगळं टाकलं बरं का, जेवढं ह्याच्यात पहिल्यांदा गरम करायला ठेवलं होतं तेवढं सगळं पाणी ह्याच्यात वतलेलं आहे.
थोडंसं टाका आता, थोडंसं हां, नीट.
अजून थोडं लागतंय का?
बस बस. तर
एक वाटीभर टाकलंय पाणी आता. पहिलं आपण सगळं टाकून घेतलंय.
थोडासा वल्ला हात घ्यायचा आणि पिठाला असा चांगला दाबायचा. हाताला नाही चिटकलं की शिजलं म्हणायचं. आणि पीठ शिजलं की चकाकी बघा कशी येते. आता मस्तपैकी पीठ शिजलंय, कोमट कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला कुरवड्या घालून घ्यायच्यात. पाण्याचा हात घ्यायचा म्हणजे आपल्याला पीठ चांगलं भरायला येईल. मस्तपैकी अशा कुरवड्या घालून झाल्यात आपल्या. खाटाच भरून झाला. आणि आता ह्याला चांगलं कडक 1-2 दिवस वाळवून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने आपल्या कुरवड्या झाल्यात आणि ही डबा टाच भरून झालेत. आणि इकडं आपल्या डब्यात काही बसत नाहीत, झाकण लागत नाही, त्याच्यामुळे मी थोडंसं साईडला काढलेलं आहे. त्या कुरवड्या सगळ्या छान झालेत. आणि सगळ्यात मेन म्हणजे एवढ्या कुरवड्या करताना आपल्या उलता पालता करताना थोडासा भुगा झाला आहे, एक मुठभरच आहे, मुठभर भुगा पडला आहे. आणि ह्या कुरवड्या आपण थोड्याशा तळून बघू. आता कुरवडी कशी होती तळून बघूया. तेल गरम झालंय. बघा आपली कुरवडी किती फुलती आहे. तळल्यावर सुद्धा कुरवडी आपली अजिबात लाल पडत नाही. आता तुम्ही ह्या कुरवडी आपली कशी दिसती कलरला ते बघा, आणि ही तळलेली कुरवडी पण बघा कशी दिसती, एकदम पांढऱ्या शुभ्र. जशा मी सांगितलेले आहे तशाच करून बघा. आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गहू जुने वापरा, चीक चांगला निघतो. जास्त दिवस गहू भिजवून ठेवलेत, भिजत ठेवले तर त्याचा आंबटपणा वाढतो, म्हणून कमी दिवसात जुने गहू वापरा, कमी दिवसात भिजतेत. आणि चिकाला आपण चिकापेक्षा थोडंसं पाणी जास्त लागतं. जर 2 वाट्या चिक निघाला तर 2.25 वाट्या पाणी लागतं. सगळ्यात महत्त्वाचं, कुरडईचा रंग छान आलाय की नाही कमेंट करून सांगा. कुरडई छान झाली का नाही हे पण कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.